तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आरळी या गावामध्ये. आठवडा बाजार आहे आणि या आठवडा बाजारामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. आपण पाहतोय खूप छान असा आठवडा बाजार इथं भरलेला आहे आणि सर्वच शेतकरी वर्ग सर्वांना ह्या आठवड्यातनं एकदाच शनिवार हा इथं आठवडा बाजार भरलेला असतो. आपण बघतोय सर्व व्यापारी असतील, शेतकरी असतील, यांना खूप असं व्यवस्थितरित्या माल इथं आपलं विकण्याची एक संधी असल्यासारखं असतं आठवडा बाजारामध्ये. आणि पाहतोय आपण त्यामध्ये कोथिंबीर असेल, सर्व शेतकऱ्याचा जो काही माल असतो तो माल विकला जातो. आणि हे बघतोय आपण, हा लहान मुलगा आपल्या शेतातील भाजी घेऊन आलेला आहे आणि तो बघतोय आपण, हे बघा कसं विकतोय तो. आणि ही कला याच्यासाठी कुठलं इन्स्टिट्यूट, याच्यासाठी कुठे शाळेमध्ये किंवा कुठलं ट्युशन्स वगैरे लावायची गरज नाही. ही कला यांच्या म्हणजे आपल्या ह्या शेतकरी बांधवांच्या मुलांच्या रक्तातच असते. पिकवायचं आणि विकायचं या दोन्ही गोष्टी आजकाल आपल्याला इथं बघायला भेटतात. तर आपण हे बघतोय खरंच किती छान असं पद्धतीनं यानं हे मेथीची भाजी विकताना दिसतोय. आणि
15 रुपये.
त्यांना आता सध्या गिरायक आहे, आपण बघूयात उद्या त्यांचं गिरायक
15 काय चांगल्या भाजी
आणि
हाय इकडे बसले.
हे बघा, आणि आपल्या शेतातला माल आणून इथं जर शनिवारी हे विकतात आणि हे शेतकऱ्यासाठी एक हक्काचं ठिकाण आहे. आठवडा बाजार म्हणजे आपल्या शेतकरी बांधवासाठी, व्यापारी बांधवासाठी, सगळ्यांसाठीच एक हक्काचं ठिकाण असतं, कारण इथूनच त्यांना आठवडाभरासाठी भाजीपाला विकत घेतला जातो. आठवडा बाजार हा आपल्या शेतकरी बांधवासाठी व व्यापारी बांधवासाठी खरंच एक हक्काचं ठिकाण मानलं जातं. शेतकऱ्यांसाठी तो आठवडाभर कष्ट करतो आणि आठवडाभर कष्ट करून तो त्या आठवड्याचा माल इथं बाजारात घेऊन येतो आणि बाजारात आणून तो विकून आपल्या आठवडाभरासाठी काहीतरी चार पैसे जमा करतो, कारण तिथून पुढे त्याचा आठवडा त्या त्या शेतकरी बांधवाचा आठवडाभर जे काही घरातलं जी काही देवाणघेवाण असेल चार पैशाची, ते या एका दिवसातूनच होत असते.
सुट्टी नाही.
आपण जाऊयात थेट आता या काकांकडे, आपण बघूयात.
15 रुपये. ही 15, ही 10, ही 15, ती 10. हा
10 रुपयाला.
हा.
हा. हा? हा, ती 10ला. हो. कोथिंबीर. कोथिंबीर 15. 15 रुपये. कोथिंबीर 15. शेपू 15. 15.
ही पाहतोय मित्रांनो आपण या आठवडा बाजाराची जी काही गर्दी आहे ती दर शनिवारी आरळी येथे हा असा खूप मोठा असा बाजार भरला जातो इथं.
20 रुपये. दोन मेथीच घेतले. 20 रुपये.
आणि या बाजारात फक्त भाजीपाल्याचीच देवाणघेवाण नाही होत, तर याच्यामध्ये विचाराची सुद्धा देवाणघेवाण होते. पाहुणे रावळे भेटतात, मित्रमंडळी भेटतात आणि तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टींचं इथं आहे आठवडा बाजारामध्ये देवाणघेवाण होत असते.
रुपया 2 रुपयाला कशाला बघायचं?
आणि या काकांकडे आपण आता जाणार आहोत मित्रांनो.
15. 60, 70. 15 रुपये. काय परवडत नाही यार. हे काय 2 रुपये मिळणार आहे त्याच्यात बी तुम्ही मागायल्यावर कसं नाही परवडत नाही. लय कष्ट आहे ह्याच्या माग. काढाचं, दिवाचं, आणाचं, उपडाचं, बी भरण. 15 रुपये 15. हा शेतकरी शेतातला आहे ना माल आहे. आता लय कष्ट आहे त्याच्या माग. 15 रुपये.
तर बघा मित्रांनो, आपण बघतोय की खरंच शेतकऱ्याला अजून सुद्धा जाणणारा, शेतकऱ्यांना मानणारा खूप सारा वर्ग आहे.
हा 15 15.
आणि शेतकऱ्याकडला जो काही माल असतो तो खरंच फ्रेश माल, ताजा माल, आणि त्याला कुठेतरी 2 रुपये सुटावे म्हणून शेतकऱ्याची जी काही घाई असते, शेतकऱ्याची जी काही
काय कमी करा नाही, हाय परवडायला पाहिजे का नाही? हा हा
फरफट असते ती कुठेतरी थांबली पाहिजे. शेतकऱ्यांना त्याचा हक्काचा 2 रुपये हे मिळालंच पाहिजे राव.
हा
आणि खरंच या दादांनी आत्ताच त्यांना म्हणले की तुम्ही शेतकरी आहेत का, तर हो, तर त्यांनी एकही रुपया कमी केलेला नाही, त्यांच्या मानाप्रमाणे त्यांना पैसे दिलेले आहेत.
10
हे बघतोय आपण इथं प्रत्येक ठिकाणी हा शेतकरी असेल, व्यापारी असतील, हे खरंच अगदी सगळ्यांच्या हक्काचं ठिकाण म्हणून ओळखला जाणारा हा आरळीचा आठवडा बाजार.
आणि आपण पाहतोय मित्रांनो की हे आठवडा बाजार जो आहे तो हा आरळीचा, खास करून इथं जवळपास एक 8 ते 10 खेडेगाव इथं येतात या गावामध्ये. आणि या आठवडा बाजारामध्ये खूप सारी खरेदी करून हे बघतोय आपण इथं गरमागरम चिवडा असेल, जिलेबी असेल, इथं सर्व काही अगदी ताजं ताजं बनवलेलं आपल्याला मिळणार आहे. आपण बघतोय हे बघा, इथे साईडलाच घाणा चालू आहे जिलेबीचा. आणि आठवडा बाजार म्हटलं की खरंच या जिलेबी असेल, चिवडा असेल, बाकी इतर जे काय आपण चटकेबाज खातो आपल्या घरामध्ये कधीतरी जिभेला चव यावी म्हणून, तर याच्याशिवाय आठवडा बाजार हा पूर्ण होऊ शकत नाही मित्रांनो. आणि बघतोय आपण हे बघा, कारण किती छान वाटतंय, कारण हा आठवडा बाजार याच्याशिवाय शक्यच नाही. आणि मित्रांनो, ज्या आठवडा बाजारात मी भाजी विकायचो, टोमॅटो असतील, घरचे भाजी असेल, भेंडी असेल, कोथिंबीर असेल, कालच्या उन्हाळ्यात मी भरपूर विकली इथं. आणि हे काका माझ्याकडून नेहमीच कोथिंबीर असेल, भेंडी असेल घेत होते. आणि आज त्याच बाजारामध्ये मी हा व्हिडिओ बनवतो, कारण मलासुद्धा इथं खूप सारी जिव्हाळ्याची माणसं भेटत होती त्या या बाजारामध्ये. आणि हे बघा, अजूनसुद्धा त्यांच्याकडे गवारी आहे, कारण हे काका घेतात गवारी वगैरे. वा, आलेलो आहोत आमच्या गाववाल्यांकडे. हे आमचे गाववाले आहेत मंगरुळचे आणि दोघेही बंधुराज खूप कष्टाळू आहेत. खूप वर्षापासून भाजी विकण्याचा धंदा करतात, हा व्यवसाय करतात आणि त्याच्यामध्ये खूप सारे त्यांनी वृद्धीसुद्धा आणलेली आहे. त्याच्यामध्ये खूप सारं त्यांनी मार्केटमध्ये चांगलं नाव केलेलं आहे ह्या दोघा भावांनी. ओळेकर बंधू आहेत आमच्या गावातीलच आणि खूप ताजा ताजा अगदी लुसलुशीत भाजीपाला यांच्याकडे नेहमीच उपलब्ध असतो. आणि यांच्याकडे सुद्धा मी बऱ्याचदा माझी भेंडी असेल, कोथिंबीर असेल यांना दिलेली आहे. हे बघा किती ग्राहकांची इथं गर्दी असते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, चाचा केळी विकतायत आणि अगदी जीव तोडून ओरडत आहेत. आणि हे पाहतोय आपण, हे बघा किती छान असे केळी आहे. आणि हे बघा, याला म्हणतात व्यापारी आणि याला म्हणतात प्रत्येक जो कोणी आपला ग्राहक आहे त्या ग्राहकाच्या मनात एक वेगळी छाप पाडणारे असे आमचे चाचा आज केळी विकताना दिसत आहेत आणि खूप जोर जोरानं ओरडतात. चाचा, एकदा आपला आवाज दाखवा.
केळं 30 रुपये, 40 रुपये डझन. ए, केळं इकडे, केळं इकडे.
नो टेन्शन, टेन्शन घ्यायचं नाही.
चाच्याला टेन्शन बिलकुल द्यायचं नाही.
नाही.
आणि चाचा काय?
आज एकादश आहे, आज एकादश आहे. 40 रुपये डझन, 50 रुपये डझन. कॅप्टन कुक केळी, कॅप्टन कुक केळी.
बघा.
कॅप्टन कुक.
बघा मित्रांनो, जीव तोडून हे असे विकत असतात आणि 1-2 रुपये, 4 रुपये याच्यातून सुटत असतात त्यांना आणि याच्यातूनच यांच्या प्रपंचाला, घराला, आपल्या कुटुंबासाठी 4-2 रुपये हे कमवत असतात.
वाडीचे.
इथं प्रत्येक आठवडा बाजारामध्ये या चाच्यांना मी पाहतो, खूप जीव तोडून हे व्यापार करतात आणि खरंच यांची एक ग्राहकांना आकर्षित करण्याची एक वेगळीच शैली आहे.
तीन, चार, पाच, सहा.
हे बघा, आपण बघतोय.
एक नंबर केळी, एक नंबर.
अगदी ग्राहकांना आनंदी.
एक नंबर.
कसलाही थकवा नाही. जवळपास त्यांचं वय 55 ते 60च्या आसपास असणार आहे, परंतु ग्राहकांसमोर ते ताजे तवाने नेहमीच असतात, चिरतरुण असतात.
एक नंबर.
हे बघा.
एक नंबर.
उगाच ग्राहकांची गर्दी त्यांना त्यांच्याकडे नसते, कारण ते
राघूच्या वाडीचे, राघूच्या वाडीचे.
त्यांचा केळी विकण्याचा जो हा व्यवसाय आहे, खरंच खूप मनापासून ते करतात.
एक नंबर.
जीबाई, हे बघा, इथं कुंकू असेल, गुलाल असेल, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला जे देवघरामध्ये लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी, कापूर असेल, ऊद असेल, तरी आजी अगदीच आपल्या कापसाची वात असेल, सगळ्या काही गोष्टी इथं उपलब्ध आहेत आणि आजी खूप वर्षापासून हा व्यवसाय करतात. हे बघा, अगदी गरमागरम जिलेबी आणि खरंच हा आठवडा बाजार ह्या अशा खाद्यपदार्थाशिवाय अपुरा आहे. तर आपण खरंच हे खाद्यपदार्थ आपण बघतोय, अगदी छान पद्धतीनं बनवलेले हे अशी जिलेबी आता बघतोय आपण. हे बघा कशी जिलेबी बनवतात. हे बघा मित्रांनो, खास तुमच्यासाठी हे क्षण आम्ही घेतोय. वाव, किती छान. हे बघा, गरमागरम, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि आठवडा बाजाराचं हे सगळ्यात मोठं चित्र असेल, जिथं सगळा बाजार झाल्यानंतर आपल्या घरातल्या लहान लेकरांसाठी म्हणून खरेदी करण्यासाठी जी पावलं शेवटला जिथं वळतात तेच हे ठिकाण असतं. हे आमच्याच गावातील मंगरुळ गावातील चाचा आहेत आणि दर आठवड्याला 3 ते 4 बाजार हे स्वतः करतातच, कारण याच्यावरतीच चाच्याचा घर प्रपंच चालतो आणि खूप मेहनतीनं यांनी हे दुकान असेल, बाजार असतील, ते फिरतात आणि तिथूनच चार पैसे आपल्याला मिळतात असं सांगतात चाचा. आणि हे बघा, चाच्याचा स्टॉल आहे इथं.
हे बघा, आणि सोबत साईडलाच हे बघा पानमळा. हे बघा, एकदम कोवळी लुसलुशीत अशी हे आपले खाण्यासाठीचे पानं असतात. हे बघा, अगदीच 70च्या जवळ गेलेले आजोबा सुद्धा आज या व्यापारामध्ये, या बाजारामध्ये दिसत आहेत. कारण शेवटी काय असतं की ज्यांनी आयुष्यभर या गोष्टीसाठी धावलेले असतात आणि त्या गोष्टी आत्ता कुठं त्यांच्यासाठी खरंच सुखकर वाटतात. आपल्याला बघितल्यानंतर वाटतं एवढं उन्हात बसलेत एवढं, परंतु त्यांना याच्यातून खूप सारा आनंद मिळत असतो आणि हा आनंद फक्त आठवडाभरासाठी हे स्टोअर करून इथून जात असतात. हे बघतोय आपण, लसूण विकतायत, कांदे विकतायत. हे आठवडाभरासाठी इथं जो काही आपल्याला घरामध्ये लागणारा सणवार असतील तर त्यासाठी लागणाऱ्या खाद्यपदार्थ बनवण्यासाठी इथं हे मसाल्याचं दुकान आहे या दादांचं. आणि त्यांच्याशी मगाशीच बोलणं झालं की ते खरंच खूप मेहनती आहेत. जवळपास ते आठवड्यातले 4 गावचे बाजार त्यांनी करतात. आणि हे बघतोय आपण किती मेहनत असते यामागे. आणि प्रत्येक घरातल्यांसाठी आपल्या आवडीची भाजी बनवण्यासाठी वगैरे मसाला हा लागतोच मित्रांनो. आणि त्याचंच हे स्टेशन आहे, मसाला स्टेशन. हे बघा, हे असं असतं हक्क, प्रत्येक ग्राहकांवरती असा हक्क असतो. आणि हे नेहमीचेच ओळखीचे ग्राहक असल्यामुळं हे हक्कानं येतात, त्यांच्याशी भांडतात आणि भांडून 2 पैसे कमी करून त्यांच्याकडून खरेदी करून घेऊन जातात. आणि प्रत्येक व्यापाऱ्याला सुद्धा माहीत असतं की हे आपलेच ग्राहक आहेत, त्याच्यामुळं इथं त्यांच्यासाठी 1-2 रुपये कमी करून ते आपला माल विकत असतात. इथून सर्व काही इकडं भाजीपाल्याचे टोमॅटो असतील, बटाटे असतील, असे मिरच्या असतील, सगळं काही इथं या बाजारामध्ये अगदी व्यवस्थित दरामध्ये उपलब्ध आहे. प्रत्येकाची धावपळ असते की आपला माल हा चांगल्या भावात विकला जावा. आणि प्रत्येकजण हे बघा किती लुसलुशीत आपली मेथी पात असेल, मेथीची भाजी असेल, किती लुसलुशीत आहे बघा हे. आणि या दादांची ओळख तर माझी आहेच आहे, कारण एक वेळा मी दादांना कन्व्हिन्स केलं होतं की मला तुमच्या शेजारी बसू द्या, मी भेंडी विकायला येत होतो उन्हाळ्यामध्ये, आणि या दादांनी मला त्यांच्या छत्रीखाली जागा दिली होती. त्याबद्दल दादा धन्यवाद बरं का.
आणि हे बघा, कुठलाही व्यवसाय व्यापार करण्यासाठी वय हे त्याच्यासाठी मॅटर नाही करत. वयाचं हे फक्त आकडा असतो, अंतर असतं ते जगण्याचं. परंतु हे बघा, 80 वर्षाचे आजोबा शेतातील आपल्या भाजीपाला घेऊन विकायला आलेले आहे तिथं. आणि खूप सारे असे इथं दिसतात आपल्या वयस्कर की ज्यांच्यासाठी ही बाजार म्हणजे एक संजीवनी आहे. इथंच त्यांना त्यांचे जीवनसाथी भेटतात, मित्र भेटतात, पाहुणे भेटतात आणि आठवडाभराचं त्यांचं जे काही काम असतं त्या कामांमध्ये त्या आपल्या मित्रांपर्यंत बोलणं बसणं होत नाही. त्याच्यामुळं हे खरंच खूप आठवडा बाजार म्हणजे एक आपल्या माणसांचं खूप मोठं स्टेशन आहे.